तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या. तर आत्ता दुपारचे 1 वाजलेत आणि मी निघालो आहे गावी. तर भेटेल त्या गाडीने जाणार आहे आणि तिकीट वगैरे तर काय काढली नाही. सानपाडा जाणार इकडून आणि तिकडे माझे भाऊ आहेत दोन, अनिकेत आणि सिद्धेश, तर दोघं पण आहेत. आणि आत्ता वाजले दुपारची 1. तर चला तर मग कसा बघूया आजचा कसा प्रवास होतोय, कुठली गाडी भेटते, काय भेटते. स्टेशनला पोहोचलो आपण कोपरखैरणे. 1:17ची ट्रेन आहे इथे वाशी. बॅग वगैरे इकडे पाठीवरती एक बॅग आहे. पुढे आपल्या सानपाड्यामध्ये अनिकेत भेटेल. तर आता आमच्या समोर एक कराड बस गेलेली आहे, कारण की आमचा सिद्धू भाऊ अजून आला नाही आहे. मी आता पोचलो आहे. आता ब्रिज खाली आहे सानपाड्याच्या इकडे, इकडे स्टेशन आहे सानपाडा, बघू शकता दिसत असेल तर. आणि आता पोचलो, आता एक गाडी गेली आहे. आता बघूया अजून काय भेटते आपल्याला.
आता नाही भेटत.
तर अशा प्रकारे सिद्धेश भाऊ आलेत आपले लाडू खाताना इथे. आणि सिद्धेश भाऊमुळे आपल्या 3 बस, 2 AC दुधाचे ट्रक आणि एक फोर व्हीलर गेलेले आहे. आणि आता कुठली बस वगैरे काय भेटते आपल्याला, काय भेटते बघूया. ST आले इकडं, सिग्नलला उभी राहिले, बघूया कोणती आहे.
I can paint red circles with my tears in the gray and black city. They can be seen. I float in the red skies like a stormy sea. People never look up and I can be seen.
आत्ता वाजलेत आम्हाला इकडे सानपाड्यामध्ये 2:45. सगळे सिद्धू भाऊमुळे झाले.
हा, कारणीभूत माणूस,
कारणीभूत माणूस, तरी लाज वाटत नाही भावाला. स्ट्रिंग आणायला गेलं तिकडे 20 अर्धा तास खाऊन टाकला.
I can paint the red, red circles, red circles. I can paint the red, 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 red. I can paint the red, red circles, red circles. I can paint the red, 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 red. I can paint red circles with my tears. Red circles, red circles. I can paint red circles with my tears.
तर आता आपली गाडी लोणावळ्यामध्ये. किती वाजले? 4. एका तासामध्ये लोणावळा. पुढचे तास मोजत राहा तुम्ही दोघं.
Red circles, red circles. This is the moment.
तर आत्ता आम्ही थांबलो इकडे, कुठे थांबलो माहिती नाही. हे हॉटेल आहे गावरान.
क्या बोला तूने?
गारवा.
गार.
तर हॉटेल आहे,
गावरान म्हणतो गावरान.
तर हॉटेल आहे गारवा व्हेज नॉन व्हेज. माझे ब्लॅक ब्लॅक कलरचे बॅग इकडे थांबलोय, बघतो जरा गारवाचा गार गार चहा पितो आणि नंतर वडापाव खातो. हा, आणि बघूया कसं काय आहे ते. आता थांबतो इकडे थोडा वेळ आणि आम्ही जाणार आहे.
चार्जर काढ रे याच्यातला, त्याला दे ना.
तर तुम्ही बघू शकता आपल्या गाडीचा लुक.
अरे स्टिंग आहे का बघ.
तर हे आपल्या सीट आहेत, पाठीमागे काय बसणार नाही आपण, पुढं बसायचं होतं म्हणून आम्ही तिघे पुढे बसलोय. मग जातो जरा खातो काहीतरी आणि मग जाऊया पुढे. पण कुपन घेतलेलं आहे खेड शिवापूर पुणे, गारवा वडापाव, पण गरम आहे, गार नाही. हसतोय भाऊ बघून आपला, बोलते काय चाललंय यांचं.
Stop worrying. This is the day I stop being afraid. This is the moment I stop worrying. This is the day I stop being afraid. I can paint the red, red circles. I can paint the red, red, red.
तर आता आम्ही ढेबेवाडी फाट्यावरती आहे आणि आपल्याला वडा भेटलाय आणि आपल्याला जॉईन झालाय प्रथमेश भाऊ आपला. ले
स्वॅग
मुगी मुगी. तर आता इथून गाडी निघेल आणि आपण जाईल ढेबेवाडीमध्ये.
एवढा आत्ता हाच केला.
तर आता आम्ही मालधन फाट्यावरती पोहोचलो इकडे आणि की तिकडे फोनवरती बोलतोय. आपला कॅमेरामॅन सिद्धू आहे आणि गण्या गेलाय गाडी आणायला आत्याकडून. आणि इकडे भाऊ लोक आले आपले, सुशांत आणि साहिल आपल्याला घेण्यासाठी आलेले आहेत. तर आपण जाऊया. आणि आज हळद आहे, बहिणीचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही गावाला आलोय. आज हळद आहे तर तुम्हाला दाखवतो हळदीचं कसं काय कार्यक्रम काय असेल ते. आणि उद्या लग्न आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्हाला गाडी भेटलेली आहे, दोन गाड्या आमच्याकडे. तर आम्ही चाललोय आमच्या गावाकडे आणि ही गाडी आणली आपल्या गणू भाऊनी. गणू भाऊ पाठीमागे बसले आणि आम्ही ट्रिपची आहे, लोक पण ट्रिपची आहेत पुढे, बघू शकता तुम्ही. तर गाडी तर भेटली आम्हाला, तर बघूया हळदीचा कार्यक्रम कसं काय आहे ते. आणि इकडे आपले
तुझ्यासाठी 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 आले.
चला जा लवकर, चल ना बाबा खाली.
माणसं लावलं आपण चौघ जण बघते. नमस्कार.
आम्हाला धरायला लावलंय.
तर नमस्कार, सगळं हळदीचा कार्यक्रम उरकून आपण जेवायला बसलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत विराज महाडिक, जे की समवाईचे मित्र, हे नवरी मुलीचे पप्पा आणि देवाबाई नाव तर ऐकलं असेल तुम्ही.
या ठिकाणी
हे चॅनलचे मालक Tejas Jadhav आणि आडेन बोडे. आडेन बोडे हात करा.
आणि ते बघा, ते बघा प्रकाश काकाचं पोरग
करेला कोण आहेत? हे प्रकाश काका आणि ते प्रकाश काका विथ वॉकर. तर आता नाचून बिचून सगळा कार्यक्रम झालेला आहे, तरी मग 12 वाजायच्या आत आपलं जेवायचं.
The next day.
तर मित्रांनो, रात्री हळदीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आज लग्नाचा दिवस आहे. तर बँजो वगैरे तर आला इकडे आणि इकडे आम्ही आत्ता उठलोय आणि आता चाललो खाली. आता बघूया लग्नाची तयारी कसं काय आहे ते करूया, काय काम असतं ते. हा.
गाडी की गाड दिला सोम.
तर नवरी गेलेली आहे पाया पडायला. काय टाइमपास करत.
काय आलाय?
ए, रुई रुई आहे ना, लावला. आता आमची नवरी बाई चाललेली आहे. तर सर्वांना पुढे घालवून आम्ही नाश्ता करतोय. तर आता आम्ही चाललोय, साखरपुडा आहे आता.
तर मित्रांनो, आता मी चाललोय साखरपुडा इकडे गावामध्ये चाललोय इकडे गाडी घेऊन. आणि आम्ही खूपसे मी व्हिडिओ शूट करतोय आणि दाजी बोलतोय कोणा संग बोलतोय. त्याला वाटलं मी फोन लावून कोणासोबत कॉलवरती बोलतोय, असंच वाटलं त्याला. वाटलं मी कॉल लावला कोणाला तरी आणि असं बोलतोय व्हिडिओ कॉल. ठीक आहे, चला आपण जाऊया मंडपाच्या दिशेने.
श्री गुरुवे नमः. ठेवा तिथं, तिथं ठेवा आणि त्याला हळदी कुंकू लावा. बघा, हळदी कुंकू लावा. गंध गंध धूप दीप नैवेद्य फल सर्व देवता ब्रह्मा देवता ब्रह्मा. तुम्ही पण लावायचं. तदेव लग्नं सुंदरं तदेव ताराबलं विद्याबलं बलं तदेव. हे फुल घाला एक एक. इथे घाला. तुम्ही दोन, तिन्ही तीन पाळ्या, तू दोन पाळ्या इथं वर घाला. घाला. गंगेचे
इकडे बघा दीदी, असं कर ना, असं. हा, करेक्ट.
डॉन.
एक मिनिट,
I can paint the red, red circles red. I can paint the red, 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 red. I can paint red circles with my tears in the gray and the sea.
तर आता कामानिमित्त आम्ही निघालोय तळमळेला आणि आता मध्ये जरा रस पितो, रस रस म्हणा, रस पितो. रस प्यायला म्हटलं माय. बोल ना तू, बोल ना, बोल ना.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
आता रस पितो आम्ही आणि पुढे जातो. लग्न लेट आहेत, 6:30चे लग्न आहेत, तर थोडं काम होतं म्हणून आलो इकडे, नंतर जाणार आहे पुन्हा. साहेबांनी आपलं खुर्ची अरेंज केलेली आहे. Thank you Aniket भैया. तर मित्रांनो, आता आम्ही कपडे चेंज वगैरे करून आलो आहे आणि आता निघालो आहे लग्न मंडपात. तर दाखव तुम्हाला मंडपामध्ये कसं काय आहे ते. चला तुम्ही.
त्यांच्याकडून 50 ग्रॅम सुवर्ण अलंकार अर्पण करण्यात आलेले आहे. त्यांचा स्वीकार बाचुलीच्या मंडळींनी येऊन ताबडतोब करायचा आहे.
चला या कोणीतरी.
हार्दिक स्वागत होत आहे. कृपया गेटवरती जी मंडळी उभी आहे, विनंती करून आपण या ठिकाणी.
सूर्याक्षरा मंगलम शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मा योग आपुल्या बांधवा भूषण सारे.
बौद्ध नववा कलंकी पुढे दावा कुर्या सदा मंगलम शुभ लग्न सावधान.
आली लग्नवती समीप नवरा घेऊन यावा गळा. त्रयप्ते मधुपर्क पूजन करा अंधपट ते गळा.
उघडून राहायचं ती.
गीता वधूवरान करणे दोघे करावी उभी. वाजंत्री बहुगजप्रदान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल तदेव वनवासदेव नौ.
तर अशा प्रकारे लग्नकार्य संपन्न झालेलं आहे आणि आम्ही सर्व घरी आलेत. बाकीचे तर आहेत अजून तिकडे. हा इकडे आर्यन आहे आणि सर्व बाकीचे बाहेर बसलेले आहेत. संकेत दादा आपल्याला बापू सांगत आहेत.
हा, हे
सांगा बापू. इकडे आमच्या आत्या बसले, इकडे आमचे बापू आहेत.
आमचे अक्कुताई, हे आमचे इंदोका आता लग्नाचा प्रोग्राम करून आले. पुरीचं जेवण खाल्लं, श्रीखंड पुरी खाल्लेली सांगतायत. छान छान जेवण झालं, छान प्रोग्राम झाला.
संकेत दादा आणि आमची सोना आहे
आणि तिकडे बघा अंधारात बाबू आजी बसली आहे राखण तिकडे दरवाजाला.
आणि ही इकडे आहे
तिकडे बघा ती आजी बसली, ती तिकडे अंधारात बसली ती बघा.
माया आत्या आणि आमची आजी बसली इकडं. तर तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट
क्या बोला तूने?
जर तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर
दोघं पण परत.
जर तुम्हाला आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनल आपल्या. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.